वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
दिवाळी सगळ्यांनाच सुखाची, समृद्धीची, आनंदाची आणि निरोगी आरोग्यदायी जावो अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा. यावर्षी जी लहान मुलं जी आहेत, त्या लहान मुलांच्या हृदयाच्या छिद्रावर जे शस्त्रक्रिया झाली, अशी जवळपास आतापर्यंत दरवर्षी 10 वर्षापासून माझा वाढदिवसच त्या शस्त्रक्रियेच्या उपक्रमाने मी सुरू करतो ठाण्यामध्ये, ज्युपिटरमध्ये. ती सर्व मुलं इथं आली होती आणि त्याचबरोबर जी लहान मुलं कॅन्सरग्रस्त आहेत त्यांच्यावर देखील जी शस्त्रक्रिया मानवता हॉस्पिटलमध्ये केली, ती सगळी टीम होती, ती मुलं होती. आणि कॉकलर इम्प्लांट जे आहे, आता बघितलं इथे मुलगा, त्याला दोन्ही कान नव्हते, त्या डॉक्टर आशिष भूमकर आमचे मित्र आहेत, त्यांची टीम याच्यावर काम करते. म्हणजे एक अशा मुलांच्या सोबत देखील आजची दिवाळी आणि त्यांच्या पालकांसोबत आजची दिवाळी आम्ही साजरी केली. एक वेगळा आनंद, एक समाधान आणि त्या मुलांनी देखील आणि त्यांच्या पालकांनी देखील ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना म्हणजे अशा प्रकारच्या ज्या महागड्या शस्त्रक्रिया आहेत त्या प्रकारचे आजार आपल्या मुलांना झाल्यानंतर पालकांना फार मोठी चिंता असते, कसं होणार, काय होणार, परंतु त्यांची चिंता दूर करण्याचं काम आमच्या टीमने केलं. आमचे ज्युपिटर हॉस्पिटल आहे, मानवता हॉस्पिटल आहे, डॉक्टर आशिष भूमकर आहेत, मंगेश चिवटे म्हणजे आमची वैद्यकीय जी शिवसेना वैद्यकीय कक्ष बाळासाहेबांच्या नावात तो आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे. या सर्व टीमच्या माध्यमातून अशा मुलांवर जवळपास 6 ते 7 हजार मुलांवर आतापर्यंत अशा प्रकारचे उपचार जे आहेत, ट्रीटमेंट विनामूल्य मोफत केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद आणि समाधान आज पाहायला मिळालं. खूप आनंद झाला, खूप समाधान झालं.